सरपंच पतीवर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी सरपंच संघटनेचे तहसीलदार व ठाणेदारांना निवेदन. रिसोड ग्रामपंचायत चिखली येथील सरपंच सौ मनीषा रमेश अंभोरे यांचे पती रमेश श्रीराम अंभोरे यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपींवर कायदेशीर कार्यवाही करावी, अशी मागणी सरपंच संघटनेच्या वतीने तहसीलदार व पोलीस स्टेशनला निवेदन देत केली आहे. दिनांक 20 जानेवारी रोजी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सरपंच संघटना रिसोड यांची पंचायत समिती सभागृह येथे दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सभा झाली. सदर सभेमध्ये ग्रामपंचायत चिखली येथील सरपंच सौ मनीषा रमेश अंभोरे यांचे पती रमेश श्रीराम अंभोरे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. सदर हल्ल्यात सरपंच यांचे पती रमेश श्रीराम अंभोरे हे गंभीर जखमी झाले आहे. तसेच सरपंच यांनी गावातील दारू, मटका, जुगार यासारखे अनेक अवैध धंदे बंद केल्यामुळे सरपंच यांचे पती रमेश श्रीराम अंभोरे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. त्यामुळे सदरील कुटुंबियांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील इतर सरपंचांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्रामध्ये सरपंचावर हल्ले होण्याचे प्रमाण खूप वाढले आहे. सदर विषय अत्यंत गंभीर असून या बाबींचा सखोल विचार करून ग्रामपंचायत चिखली येथील सरपंच व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यात यावा व महाराष्ट्र राज्यातील सरपंचांना संरक्षण देण्यात यावे, अशी मागणी निवेदनामध्ये करण्यात आली आहे. निवेदनावर सरपंच संघटनाचे अध्यक्ष बळीराम रामकिसन बोडखे, सरपंच भापूर, उपाध्यक्ष दुर्गा सुरेश गरकळ, सरपंच मांडवा, सचिव शोभा विजय जाधव, सरपंच गणेशपूर पाचंबा, कार्याध्यक्ष स्वप्नील बाबाराव देशमुख, सरपंच पिंपरी सरहद, उपाध्यक्ष शत्रुघ्न मधुकर बजाड, सरपंच वडजी, कोषाध्यक्ष सौ वैष्णवी शेवराव कोकाटे, सरपंच मोरगव्हाण, सहसचिव सौ उषा किशन जाधव, सरपंच निजामपूर, सहसचिव सौ राणी सचिन पऱ्हाड, सरपंच बाळखेडा, संघटक प्रमुख सौ आरती आनंदराव उपचार, सरपंच किनखेडा, सदस्य दीपक शेषराव बाळकर, सरपंच ज्योतेश्वरी भारतभाऊ नागरे, सरपंच कुहा, स्वप्नील विनायकराव बोडखे, सरपंच घोडप बुद्रुक, विकासभाऊ हाडे, सरपंच गोहगाव, सौ आशाताई विष्णू सरकटे, सरपंच हराळ, सौ रुपाली संतोष मवाळ, सरपंच महागाव, सौ राधिका लक्ष्मण हागे, सरपंच वाडी भोकर खेडा, गजाननराव बाजड, सरपंच नावली, सौ गौप इंगळे, सौ सुनीता थोरात, GS Ingale, Manisha Ambhore, Vishnu Jadhav, Shantikumar Wagh, Sangeeta Gaikwad आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. केवळ गरकळ धुमाकूळ.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.